नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून आपण बोर्ड परीक्षेच्या तयारीच्या संदर्भातले व्हिडिओ अपलोड केलेले नव्हते, परंतु आत्ता पुन्हा बोर्ड परीक्षेची तयारी करण्यासाठी नव्याने वेगवेगळे विषय या ठिकाणी विचारात घेऊन बोर्ड परीक्षेची तयारी आपण करायला सुरुवात करणार आहोत. आज इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयातला महत्त्वाचा व्हिडिओ आपण अपलोड करतोय, कारण बोर्ड परीक्षा अतिशय कमी दिवस आता परीक्षांसाठी राहिलेले आहेत. डिसेंबर जानेवारी दोनच महिने तुमच्याकडे अभ्यासासाठी असणार आहेत. फेब्रुवारीमध्ये परीक्षा आहे, 11 फेब्रुवारीलाच परीक्षा आहे, त्याच्या आधी 20 मार्काच्या परीक्षा होतात. त्यामुळं फेब्रुवारी महिना हा पूर्ण तुमचा परीक्षेसाठीच असणार आहे. मग तुमच्याकडे वेळ फक्त राहिलेली आहे 2 महिन्याची. ह्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये जर विद्यार्थी मित्रांनी अजूनही अभ्यासाला सुरुवात केली नसेल तरी देखील आत्ताच्या अभ्यासाच्या तयारीमुळे तुमची नक्कीच बोर्डाची परीक्षा चांगली जाऊ शकते. इथून पाठीमागं तुम्ही काय केलं ते सगळं सोडून नव्याने अभ्यासाला सुरुवात करा, तरी देखील खूप चांगले गुण मिळवता येतील. तर ते गुण कसे मिळवायचे, आज अर्थशास्त्राविषयी मी समोर तुमच्या घेतलेला आहे. तर अर्थशास्त्रामध्ये सर्वात प्रथम जे सोपे प्रश्न आहेत की जे आपल्याला परीक्षेमध्ये सोडवता येतील अशा प्रश्नांची माहिती प्रश्नपत्रिकेतून शोधायची की कोणते प्रश्न आहेत की जे सोपे आहेत आणि त्यांची तयारी करायची, म्हणजे तेवढे मार्क तरी आपले फिक्स परीक्षेला मिळतात. तर यामध्ये पहिला प्रश्न मी ह्या ठिकाणी 8 गुणांसाठीचा विचारात घेतलेला आहे, प्रश्न क्रमांक 5वा. प्रश्न क्रमांक 5वा कशाच्या संदर्भात आहे, ज्याच्यामध्ये तक्ता, आकृती किंवा एक उतारा दिलेला असतो. या तिघांपैकी कोणतेही 2 प्रश्न सोडवायचे आहेत. एक प्रश्न 4 मार्काला, दिलेले 3 आहेत, सोडवायचे 2 आहेत. मग तक्ता तुम्हाला सोडवता येईल का, आकृती सोडवता येईल का? उतारा तर सर्वांना सोडवता येऊ शकतो. मग यापैकी आपण एक प्रश्न हमखास सोडवायला घ्यायचा, तो म्हणजे उतार्याचा. दुसरा प्रश्न तक्ता आणि आकृतीचा आहे. त्या दोघांपैकी एक प्रश्न सोडवायला लागेल आणि हे प्रश्न सोडवायला फार सोपे आहेत, फार कमी प्रश्न आहेत. तर त्यामुळे प्रथम सुरुवात आपण 5व्या प्रश्नापासून केली. मग या 5व्या प्रश्नामध्ये सरावासाठी बोर्ड परीक्षेतले प्रश्न घेतलेत आणि अतिरिक्त काही इतर प्रश्नही तुम्हाला विचारात घेतलेले पाहायला मिळतील.
जवळपास 90 ते 95% याच स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला बोर्ड परीक्षेत पाहायला मिळतील. एखाद्या वेळेस बाहेरचा प्रश्न पडेल, परंतु ह्या प्रश्नांचा सराव केल्यानंतर कोणताही प्रश्न दिला तरी तुम्हाला सोडवता येऊ शकतो. त्यासाठी आपल्याला प्रथम याची तयारी करायची. तर मी प्राध्यापक NK Hulawale economics विषय गेली 12-13 वर्ष शिकवतो आहे. तर या 12-13 वर्षाच्या अनुभवावरून तुम्हाला सांगतो की या प्रश्नांची तयारी जर तुम्ही केली तर हमखास तुम्हाला तक्त्याचा प्रश्न सोडवताना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो, असेच आपण अर्थशास्त्राचे तर व्हिडिओ बनवणारच आहोत, पण अर्थशास्त्रासोबत इतर विषयांच्याही संदर्भातले व्हिडिओ अपलोड करत असतो. जसे इंग्रजी विषय आहे त्याचेही खूप चांगले व्हिडिओ आहेत जे पाहिल्यानंतर तुम्हाला इंग्रजीचेही प्रश्न सोडवता येऊ शकतात. तर त्यासाठी आपला यूट्यूब चॅनल आहे NK online class, यावरती भेट द्या, प्लेलिस्टमध्ये जा, बऱ्याचशा प्लेलिस्ट तुम्हाला पाहायला मिळतील. त्या संपूर्ण जर ऐकल्या तर नक्कीच बोर्ड परीक्षेत तुम्हाला फायदा होईल. चला पाहूयात काय दिलं या फाईलमध्ये. आज आपण फक्त PDF मी ह्या ठिकाणी दाखवतो, नंतर याच्यातले सगळे प्रश्न हे कसे सोडवलेले आहेत त्याचे व्हिडिओ देखील येतील. आणि ही PDF आहे, ही PDF तुम्हाला उपलब्ध होईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहे, त्या नंबरवरती तुम्ही मॅसेज करून त्याच्या संदर्भातली माहिती विचारू शकता. तर सुरुवातीला PDF भाग तुम्ही घेतली तर यामध्ये समजून सांगितलेले आहेत की कशा प्रकारचे आणि कोणते प्रश्न अभ्यासाला घ्यायचे. पाचवा प्रश्न आहे तर त्यामध्ये कोणते प्रश्न आहेत आणि त्यापैकी आपण अभ्यासाला घेतलेला कोणता प्रश्न आहे. इथं तक्त्यावरील प्रश्नांचा मी विचार करतोय. तर तक्त्यावरील प्रश्न कसे अभ्यासाला घेतलेत, ते बोर्ड परीक्षेत कसे विचारलेले असतात, कसा प्रश्न असतो हे तुम्हाला समजून सांगितले. आणि नंतर बोर्ड परीक्षेत ऑक्टोबर 2021पासून ते आत्तापर्यंत जेवढ्या परीक्षा झाल्या त्या संपूर्ण परीक्षांमधले प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. आणि त्या फक्त प्रश्नच तुम्हाला दिलेले नाही तर ते प्रश्न सोडून पण दाखवलेले आहेत, त्याची उत्तरं पण आहेत, कुठं किती मार्क होते आणि ते कसे लिहायला हवेत हे पण तुम्हाला या ठिकाणी ह्या PDFमधून कळेल. संपूर्ण परीक्षांच्या संदर्भातले जे तक्ते आहेत त्या तक्त्यांचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आत्तापर्यंत जेवढ्या परीक्षा झालेल्या आहेत त्या संपूर्ण परीक्षांच्या संदर्भातले बोर्ड प्रश्न यामध्ये आहेत. पहिले प्रश्न दिलेत, नंतर सोडून दाखवलेले आहेत, त्याला किती मार्क आहेत हे तुम्हाला बाजूला दिसेल. अशा आत्तापर्यंत म्हणजे जुलै 2024पर्यंत, जुलैला आत्ता जी परीक्षा झाली त्या परीक्षेपर्यंत एकूण 7 परीक्षा झालेल्या आहेत बोर्डाच्या. त्या 7ही परीक्षांचे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सोडून दिलेले आहेत. याच्यातून आपल्याला अंदाज येतील की प्रश्न तक्त्यातले कसे येतात, कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात. जसे ह्या प्रश्नात पहा, 4 प्रश्न 1-1 मार्काला विचारलेले आहेत, वरती एक तक्ता दिलेला आहे. मग अशा प्रकारचे प्रश्न आल्यावरती कसे सोडवायचे हे तुम्हाला या ठिकाणी कळेल. याच्या व्यतिरिक्त बोर्ड परीक्षेच्या आत्तापर्यंत विचारले गेलेले नाहीत, पण असे काही टेबल आहेत की जे अजून विचारणं बाकी आहे, तर तेही प्रश्न ह्या ठिकाणी इन्क्लूड केलेले आहेत. म्हणजे तुम्हाला तक्त्यांच्या संदर्भामध्ये कोणताही प्रश्न येऊ द्यात तर तो सोडवताना कोणताही प्रॉब्लेम विद्यार्थ्यांना येणार नाही. या तक्त्यांची जास्तीत जास्त तयारी जर तुम्ही केली, प्रॅक्टिस केली, सराव केला तर नक्कीच हे 4पैकी 4 ह्या तक्त्याचे मार्क तुम्हाला मिळवता येतील. तर त्यासाठी ही PDF आहे. ही PDF तुम्ही मॅसेज करून घेऊ शकतायत आणि तुमच्या बोर्ड परीक्षेसाठी अभ्यासाची तयारी करू शकता. हा एक प्रश्न झाला, प्रश्न 5वा जो आपला प्रश्न आहे त्यामध्ये. याच्या व्यतिरिक्त एक प्रश्न उतार्याचा तुम्हाला सोडवायला घ्यायचा आहे. उतार्यात प्रश्न उतार्याच्या खाली दिलेले असतात. 2 प्रश्न 1-1 मार्काचे हे उतार्यातून उत्तर शोधण्यासाठी आहेत आणि 2 मार्काचा जो एक प्रश्न विचारला जाईल तो स्वमत तुमचं मांडायला सांगितलं जाईल, म्हणजे तुमचं मत लिहायला सांगितलं जाईल. त्यामुळे ते तुमचं मत उतार्यातल्या घटकावरती आधारित तुम्हाला तुमचं मत मांडायला सांगितलं जातं. तर ते उतार्यातली माहिती विचारात घेऊन तुम्ही मांडलं की त्यालाही 2पैकी 2 मार्क मिळतात. म्हणजे उतार्याचा फारसा सराव करण्याची गरज नाही, पण मी काही उतारे तुम्हाला देईल किंवा बोर्ड परीक्षेत आत्तापर्यंत आलेले उतारेच आपण अभ्यासूयात तरी देखील तुमचा एक त्या उतार्यांचीही सराव होईल की कसे प्रश्न, त्यामध्ये कशी उत्तरं लिहायला हवीत हे एकदा समजून घेतलं तर कोणताही उतारा येऊ द्यात, तुम्हाला तिथं उत्तर लिहिताना ती कन्सेप्ट वापरता येईल. तर असा हा तुमचा 8 मार्काचा क्वेश्चन 5, तक्ता, आकृती, उतारा. तर हे प्रश्न तुम्ही परफेक्ट केल्यानंतर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा बोर्ड परीक्षेत होईल आणि 8पैकी 8 गुण प्रत्येक विद्यार्थी ह्या प्रश्नात मिळू शकेल. त्याच्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना आवश्यक वाटतंय त्यांनी ही PDF file घेतली तरी चालेल. ज्या विद्यार्थ्यांना घेणं शक्य नाही, आपण या प्रत्येक टेबलवरची व्हिडिओ बनवणार आहोत, तो पाहिला तरी तुम्हाला काही हरकत नाही.
परंतु या प्रश्नाचा सराव प्रत्येक विद्यार्थ्यांनी करणं फार गरजेचं आहे, तरच तुमचे बोर्ड परीक्षेतले 8 मार्क ह्या ठिकाणी फिक्स होतील. चला आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने बोर्ड परीक्षेसाठी महत्त्वाच्या स्ट्रॅटेजीज, कल्पना किंवा अभ्यास मेथड घेऊन. तोपर्यंत नमस्कार.